संसदेत प्रश्न विचारले म्हणून लोक पाठिंबा देत नाहीत, तर किती प्रश्न सोडवले हे जनता पाहते. विद्यमान खासदारांनी जनतेला फसवलं असून त्यांना निवडून येण्यासाठी 70 रुपयांच्या साड्या का वाटाव्या लागतात, असा सवाल शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलाय. करवीर तालुक्यातील तामगाव इथं विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
तामगाव इथं 65 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आमदार सतेज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या निधीतून बिरदेव मंदिर सुशोभीकरण, चर्मकार समाज मंदिर, रस्ता डांबरीकरण आदी विकास कामं केली जाणार आहेत. यावेळी प्राथमिक शाळेत ई-लर्निंग प्रोजेक्टर संचही मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना प्राध्यापक संजय मंडलिक यांनी कोल्हापूरच्या विद्यमान खासदारांनी जनतेची फसवणूक केल्याचा आरोप केला. मतदारसंघात किती निधी आणून कोणकोणती विकास कामं केली हा संशोधनाचा विषय आहे. संसदेत प्रश्न विचारले म्हणून लोक पाठिंबा देत नाहीत, तर किती प्रश्न सोडवले हे लोकांसाठी महत्त्वाचं आहे. कामं केली असतील तर खासदारांना निवडून येण्यासाठी 70 रुपयांच्या साड्या का वाटाव्या लागतात असा सवालही प्राध्यापक मंडलिक यांनी उपस्थित केला. आमदार सतेज पाटील यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होत असताना धक्का लावताच पडणाऱ्या भिंती कोणत्या ठेकेदाराने बांधल्या त्याची चौकशी होणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. तामगाव उजळाईवाडी रस्त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार असून रस्त्याचा प्रश्न लवकर सोडवू अशी ग्वाहीही आमदार सतेज पाटील यांनी दिली. उजळाईवाडी, तामगाव, सरनोबतवाडी, गोकुळ शिरगाव, मुडशिंगी इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी अल्प मोबदल्यात विमानतळासाठी दिल्या. जमिनी देऊन भूमिहीन झालेल्यांना चांगल्या दर्जाचं काम व्हावं अशी अपेक्षा आहे. मात्र भिंत पाडण्याच्या प्रकाराला राजकीय रंग दिला जात असून याला स्वाभिमानी जनता उत्तर देईल असंही आमदार सतेज पाटील यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, जिल्हा परिषद सदस्या सरिता खोत, पंचायत समिती सदस्या सुनीता कांबळे, मंगल पाटील, तामगावचे सरपंच सुधीर कांबळे, नेरलीचे सरपंच प्रकाश पाटील, गोकुळ शिरगावचे उपसरपंच साताप्पा कांबळे, राजू पावडे, तानाजी सासने, कृष्णा जोंधळेकर, अर्चना गायकवाड, रसिका दामुगडे, शांताबाई शिंदे, विठ्ठल पुजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.